चार भाग.
नको नको, तू तू टाक चार दारे दारे टाक. हा बाबू कोणाचा?
हम्म.
बस बाबा, मग चाय तरी ठेवू दे.
<laughs> नको नको, घेऊन आलो घरात ना चाय.
वाईट चाय. वाईट बसे.
नको, चाललो.
ही अशी आई पण आम्ही काय म्हणता बा, उदार पादार नरू मावशीचा आधार.
हो. आणि हे का वाट्यावर ना गणपती सगळ्यांचा बाहेर काढून ठेवलेला आहात. तर गणपती निघावचा टाइम झालेला आहे. कारण म्हणजे 4चा टाइम होता आणि वाजलेत देखा किती. तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं? स्वागत आहे तुमचा आजच्या आपल्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, गाव वलाकलशिव, वलकीचंच गाव आहे. वरळ गावात आहो आम्ही, तालुका तला, जिल्हा रायगड. तर यो गाव दुसरो, पहिलाच गेलेलो आम्ही कुंबले गावात. तर फक्त 50 रुपयाची कोलबी संपली आणि लगेच आलो. ते व्हिडिओ डायरेक्ट गावात ना स्टार्ट न करायचं कारण म्हणजे घाई गडबडीत लगेच अचानक आलो आम्ही. मसल्यात थोडंसं बाबांना दवाखान्यात वगैरे घेऊन गेलेलो, त्यामुळे टाईम जायला म्हणा. आणि आय आलती, माझी वाट देखत होती, पण आलो आणि लगेच इकडे आलो, कारण आज साखर चौथीचं गणपती विसर्जन आहे. लगेच आम्हाला जावचं पण आहे गावात. आणि आता 4:15 वाजल्यात, म्हणजे बहुतेक संध्याकाळ होत आले. 4चा टाईम आहे गणपती निघावचा, पण आपल्या गावाला 1-1.5 तास लेट होतच. ऐशा अशी नाही मी आयल्या तर पटकन एक गाव करायचं आहे वरल आणि जायचं आहे गावात आपल्या साखर चौथीच्या गणपती विसर्जनासाठी. आणि जाम मस्त माहोल असतं आमच्या गावात साखर चौथीच्या दिवशी पण, कारण बरंचसं गणपती गावात असतात. हे गणपती आहेत ना नवसाच्या यानी वगैरे ठेवलेले असतात आणि काय गणपती आहेत ना घरात ना बारकी पोरं असतात ना, ते हट्टाने जाऊन नाही देतात घरातनं, गणपतीना नेऊनच नाही देतात. त्यामुळे साखर चौथीपर्यंत पण आमच्या गावात बरेचसे गणपती असतात.
आणि जाम भारी ते आहे ना, जाम म्हणजे ये गणपती जाम मस्त माहोल बनवून जातात आमच्या गावात ना, कारण शेवटचं गणपती असतात, शेवटचा दिवस असतो गणपतींचा. आणि आता काय सुस्वागतम. जाऊया आतमध्ये. गावात एक कार्यक्रम झालता वाटच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगलेला. आणि आज आणले आईने चैती कोलबी, ती कावला गेल्या आतमध्ये, तर आईला शोधूया आणि जाऊया आईच्या इकडं.
काय घेते बाई 25
50चीच घे पोरा बालाला.
नको 50ची काय ते रोजी घेतली, आज घेतली मग.
घे. मग आता वायसं वायसं खाऊ नका.
सून म्हणेल काय उदारी आणि त्या करीत राहा.
तर का देत ती नाही बोलत, काशाला देसत ना मावशे देईन मी.
काय ती 50 रुपयाची
सगळी नाही खाता पाहिजे.
असं खातात समजी खाल्लं, दादा खाल्लेला खाल्ला समजी खातात.
मग हो कोलबीचा
पण ती काय ती कोलबी 50ची बघ तू काय होईल तिचा.
चार्जीच घेतली, चार पंचवीसची घेतली तरी काय होईल तिचा, काय होतं
चार भाग.
नको नको तू तू टाक चार दारे दारे टाक. हा बाबू कोणाचा
मांजा.
बस बाबा मग चाय तरी ठेवले.
<laughs> नको नको, घेऊन आलो घरात ना चाय.
वाईट चाय वाईट बसे ही अशी आई.
नको, चाललो.
पण आम्ही काय म्हणता वा उदार पादा नरू मावशीचा आधार.
हो. <laughs>
<laughs> हो का ती तशीच म्हणता, ती बोलत झाला कधी आहे अशी नाही.
चला
हो ये मी मग काय कोण बोल बाई तिला आधार घ्यायला मग
चला, नाही सोबत आलो आईच्या.
गेलती करता
कुबलत खपलं नाही कारण कोणतरी मंदीला घेऊन आलता, वरलमध्ये नाही कोण आलता बोलता. त्या वरलमध्ये खपल अशी अशा आहे थोडीफार, देखू किती खपताय.
होई ना असे कोलबी
वराडतोच मग होतंय.
गिरा मावशे
आई माणसाला ऐकू येतोय.
कोलबी देव. हा
आज आपण वरलच्या एकदम आतमध्ये आलो.
सरस्वती घेतेस काय?
आजच्या दिवस का शिव.
बाबू काय फोटो पाडून घेतला कोलबीचा मग का
हो. <laughs>
मी म्हणलं आता स्वतः म्हणणार मावशीला स्वतः वाटतो. जाडे दे.
एकच सूर्य आहे. जारे असले मग बरी हो. काका पण बारको सांगतो.
जाडे टाक बचक मारून जाड जरी बा असेल इकडे.
आणि आहे ना आता 2-3 दिवस नुसती कोलबी जिंकताय, तेव्हा कोण घेवं पण जास्त नाही मागत आज.
त्याला काय घालू माझी चांगली नाही घालत.
आणि आता का या वरलच्या गावांचा देऊल.
आता नाही, उद्या उपवास आहे.
असून दे, ती घ्या.
आई मांजराला देशे खावा.
ती नाही खाई.
बाबू टाकली तिला एक.
हे.
ती तशी.
अजून एक टाक.
तिला किती टाकायचं तरी खाईल ती.
हा, 50 रुपये नको.
तिला बरोबर तुझ्या आईचा आवाज खाली आला ना असते ना तरी बरोबर येईल खिडकीत.
हां, हो काय,
कशाला?
नेहमीचीच आहे वाटते.
घे.
25 रुपयाची बघ. काय रे देवा, नरुशी काय हा.
नाही महागूच होता कोलबी तर मग.
काल तर इथं नुसतं मांडीला होईत गाडी.
हां.
वडाशी.
हो काय, आलेलो आमच्या बंदरावर.
आम्ही आलो वडाशी. नाही, वासी गाडी आम्ही आलो ना.
हां हां.
तर गाडी रोडवर लावलेली आहे आणि तिथं खालनं आणत होतो वडाच्या तिथं. आता वाडे आले असतील ना रे.
नाही गेलं तर गणपती.
ते इथे काय आहे, फिरत फिरत आता इकडे चाललंय. आणि या वरलच्या गावाचा मस्त असा निसर्ग, भारी मस्त व्ह्यू भेटला आपल्याला. आणि इकडं पण बरंचसं गाव आहे आणि वरल गाव जाम मोठं आहे. आणि इकडं यो रस्तो गेले तो यो वरल गावांची बौद्धवाडी. बौद्धवाडीत जास्त माणसं नसतात. नाही जाल का नाही काय माहिती नाही. आई वाडीत का नाही गेलीस?
वाडीत दोन घरात ती मायाबाई नसेल ती आशाबाई मुंबई गेली.
हो काय, पण ते किती मस्त निसर्ग दिसतंय आणि हवा पण मस्त थंडगार लागते. हे बघा, इकडे शेती आहे. या गावाच्या पण चारही बाजून शेती आहे. इकडे जरा कामं चालू आहेत, त्यामुळे ठाकठुकीचा आवाज येत आहे. आणि या घराचं एक काम चालू आहे. बाकी डोंगर, हे डोंगरावरच कुमले कोंड गाव आहे. यांशी थोडीफार घरं दिसतात वाटतं. यांशी दाखवते ते का आता झूम करून दिसली तर तुम्हाला पण. इथे का थोडी थोडी दिसतात. ते इथे का मस्त कोंबऱ्यो. आणि आपण आता आल्या या गावांच्या दुसऱ्या आलीत. टाकी आहे, त्यामुळे या एरियाला आहे ना टाकीवर ऐसं बोलतात. खूप दूर आलो आपण. आणि इकडंच निसर्ग पण आहे मस्त. शेता इकडशी चालू होतात. इथे का इकडं पण शेती आहे. इकडे कवा आलतो नाही आपण, आज नवीन एरिया एक्सप्लोअर केलाय. आईकापर्यंत आपण जाऊन येऊया इकडशी थोडंसं, नाही मस्त वाटते जरा म्हणा. थोडंसं पुढं गेलो.
तर इकडं पण बरीचशी घरं आहेत. यात एक अर्धाच काम झालेला घर आहे आणि बाकी या निसर्ग हे डोंगरच डोंगर. हे इकडं आहे ना चोरवली, गायमुख, पनेली गावात आणि ही वरलची घरा. हे जाम मोठं गाव आहे. हे बेजत आपण आलतो, आता जाऊया रिटर्न.
आणि एक सारखी जर मी आयलो का काय ग भाव बेस आहे ना काय ग?
भाव नाही विचारत बहिणीला.
आणि याला नाही कधी दुसरं ही का माझ्या वटीवर बसलेलंच असता.
हो असत तो भाव कधी विचारताय जातेस वळस का काय विचार.
हो हो, कधीच नाही वरलंच जाते.
आता कसं जायचं आहे?
कत ना आता पैसे ते मग बाहेर चल.
इकडं नेते.
हा.
इकडे नेते.
गावात दे मराठी.
हे का संध्याकाळचं 6 वाजल्यात आणि आता चालली घरा, कारण आम्ही पोचले आमच्या गावांच्या स्टेशनावर. ते गणपती अजून गेल्यात नाही, गणपतींच्या आरत्यांचा वगैरे आवाज येत आहे. येते का? आता नवीन नवीन साड्या वगैरे मस्त त्यांच्या घरात. ही सुरेखा बाय मस्त तयार वगैरे होऊन येते. आणि इकडं मावरवाले बसल्यात आणि इथं तर पोलीस पण बसल्यात. देखा, हे देखा, आज विसर्जन आहे त्यामुळे त्यासाठी आल्यात. आणि नाही दिसा तुम्ही. <laughs> आणि सूर्यदेव देखा किती मस्त संध्याकाळच्या 6च्या दरम्यान आल्यात ते. ते बोलतो व्हिडिओ नका करू. तर आयलं गणपती. अरे हे ते काढलं गणपती काढलं हे देखा. म्हणजे गणपती निघावच्या टायमातच आम्ही नेमकं पोचलो. चला पटकन आता मला फ्रेश व्हायचं आहे, लगेच यायचं आहे. इकडे ते का बुवा मस्त पैकी ढोलकी घेऊन बसल्यात आणि आज शेवटचा दिवस आहे तर सगळ्यांची नाचायची इच्छा झाली. आणि हे का वाट्यावर ना गणपती सगळ्यांचा बाहेर काढून ठेवलेला आहात. तर गणपती निघावचा टाइम झालाय, कारण म्हणजे 4चा टाइम होता आणि वाजल्यात देखा किती.
इथं नाही.
गणपती बाप्पा!
बघा कसं लावणार आहो.
गणपती बाप्पा!
मोरया.
तर मित्रांनो, फायनली गणपती बाप्पा पण आपापल्या गावाला गेलेला आहेत. म्हणजे सगळं गणपती आता गेलं, म्हणजे आता देवीचं सण येईल आपल्या दुर्गा देवीचं नवरात्रीचं आणि गणपतीचं सण. फायनली गणपती सगळं गेल्यात गावाला, आमच्या गावांचं पण. तर हे साखर चौथीचं गणपती होतं आणि हे ते का चालल्यात. तर आता हे म्हणजे आता किती, बहुतेक 7:45 वाजलं, बराच वेळ थोपलेला आणि देवलाशी मस्त नाचली लोका, पण मला नाही जाता यायला, मी आंघोळीला गेलेलो, त्यामुळे शूट नाही करता यायला. तर बरीच नाचली आणि आता विसर्जनाला पण लोका घेऊन गेली. तर असो, तर या व्हिडिओत अवराच. ही व्हिडिओ कशी वाटली, आमच्या गावांचं साखर चौथीचं सण कसं वाटलं, तर कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असशील तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत अवराच, भेटू लवकरच next video. Tata, bye bye.